नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर नवीन वर्षात आता आपण सर्वांनी प्रवेश केला आहे आणि नवीन एनर्जी आहे, म्हणजे वर्षाच्या सुरुवातीलाच काहीतरी चांगलं करण्याची. ठीक. तर चला, आपण बरेच दिवस एखाद्या छानशा अशा टॉपिकवरती गप्पाच मारल्या नव्हत्या. तर <clears throat> झालं असं की आमच्या ओळखीतल्या अशा एक लेडीज आहेत की त्या मस्त राहतात पॉशमध्ये, साड्या, ब्लाऊज स्टँडर्ड, सगळा स्टँडर्ड, म्हणजे हाताला मेहंदी, बोटांना नेलपेंट, डिझाईनची जोडवी, पैंजण, केस पिकले तर जरा पण एक केस पांढरा दिसू देत नाही. त्यांना काय वाटतं, मी इतके व्यवस्थित राहते म्हणजे मला सगळे, म्हणजे मी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे असं. तर आता आता आपण कसं कधीतरी कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमानं, कुठल्याही किरकोळ गोष्टी असतील, काय पण असेल, किंवा कुठल्याही प्रसंगानं किंवा अचानक अशा एकत्र येतो, बरोबर, आणि त्या ठिकाणी काहीतरी आपल्या गप्पा रंगतात. तर झालं असं, त्या तिथं होत्या आणि काहीतरी कामानिमित्तानं त्या तिथून बाहेर पडल्या. म्हणजे का म्हणजे कसं एखाद्याचं दुकानाचं, कार्यक्रमाचं कसलं उद्घाटन होतं, तिथं त्या आलेल्या आणि मग त्या तिथून गेल्या. तिथून गेल्यानंतर ती त्यांच्याविषयी दुसऱ्या बायका लगेच प्रतिक्रिया देऊ लागल्या. ते काय म्हणाल्या, ही गेल्यानंतर जरा आता मन मोकळेपणानं बोलायला बरं, कारण आल्यापासून बाई ही चांगली नाही, ती चांगली नाही, ती चांगली नाही असं लावलं आहे. आणि आम्ही तर काही रिकाम टेकडं आहे का, आमच्या घरी भरपूर काम असतात. कोण शिलाई करतं, कोण कपड्यांच्या दुकानात काम करतं, कोण स्टेशनरी चालवतं, कोण म्हणजे असं एखाद्या गारमेंटमध्ये काम करतं, वेळ नसतो. पण एकमेव ही अशी बाई आहे की हिला काहीच काम नसतं आणि ही अशी राहते ना, रात्री दहा वाजता जरी तुम्ही गेलात तर ही कटात असते. म्हटल्या कसं आहे माहिती आहे का, आपला अभ्यास, आपली हुशारी ह्या गोष्टी जास्त काम करतात.
दिसण्यापेक्षा तुम्ही हुशार किती आहात, चौकस किती आहात, ज्ञानाची तुम्हाला आवड किती आहे, ह्या गोष्टी मॅटर करतात. आणि अशा हुशार स्त्रियांपासून लोक चार हात लांब राहतात. आणि तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त नट्टाफट्टा तर तुम्हाला लोक वल्गर समजतात. म्हणून घरात बसून कुणाच्या चकाट्या पिटण्यापेक्षा काय ना काय काम करायला पाहिजे. जास्त राहिलं दिवसाला एक शंभर रुपये तर तुम्ही मिळवू शकता असं. म्हणून स्त्रियांना इग्नोर करणारे लोक हे हुशार स्त्रियांना इग्नोर करत नाहीत. अशा मंद असतात ना, नुसतं चटपटीत राहायचं, हिंडायचं, फिरायचं, ह्याचं काय चाललं आहे, त्याचं काय चाललं आहे, आणि स्वतःची क्रिएटिव्हिटी काय दाखवायची नाही. तर माझं काय म्हणणं आहे, काही पण करा, दुसऱ्याच्या चौकशा करण्यापेक्षा काय ना काय काम करा, काय ना काय उद्योग करा. संसाराला पण हातभार आणि तुम्हाला पण स्वाभिमान असं आहे ना. म्हणून ज्या स्त्रिया चतुर असतात, चतुराईनं दोन रुपये मिळवायला शिकतात ना, त्या हुशारच असतात. आणि त्यांच्या नादाला लोकं जास्त लागत नाहीत, कारण त्यांना वेळ नसतो दुसऱ्यांच्या चकाट्या पिटायला. तर इतकं आपण इथून उठून गेल्यानंतर आपल्याविषयी इतक्या घाणेरड्या प्रतिक्रिया, अरे बापरे, आम्हाला तर झोप लागली नसते. कोण नाही कोण सांगत असेल नाही. हां, कमाल वाटते बाबा लोकांना स्वतःचं काय करायचं सोडून दुसऱ्यांच्या गोष्टीवर किती फोकस करावा हे अक्कलच नसते. काही बायका कुठल्या कुठं पोचल्या, अर्धवट शिकलेल्या पण सोशल मीडियाचा पण वापर करून बायका पुढे गेल्या, चांगल्या अंगाने म्हणते मी, प्रदर्शन करून नव्हे. प्रदर्शन करून गेले ते एक मजला, दोन मजला, तीन मजला चढले, आपटले शेणात. म्हणजे चांगल्या ह्यानं गेलेत त्या सोशल मीडियावर भरपूर अशा बायका आहेत की ज्यांनी अनेक प्रकारे सोशल मीडियाला आपल्या इन्कमचं साधन बनवलं आहे. शिकण्यासारख्या गोष्टी भरपूर आहेत. नाहीतर मग तुम्ही टी व्हीवर बघता तसंच मोबाईलमध्ये पण मालिका बघू शकता, चित्रपट बघू शकता, पूर्ण बघू शकता. चांगल्या गोष्टी पण आहेत बरं का. बघा, तर जे दिसलं ते पटकन सांगितलं, जे सुचलं ते मांडलं. काय म्हणणं आहे तुमचं?
काय काय तर रडारडीत हुशार असतात, नुसतं रडायचं. सासू चांगली नाही, नवरा चांगला नाही, शेजारी चांगला नाही, मैत्रीण चांगली नाही, बहीण चांगली नाही, भाऊ चांगला नाही, पोरं पोटाला चांगली नाहीत. अशा रडणाऱ्या बायकांपासून सगळे लांब राहतात. त्यांना ते आवडतच नसते. पण त्यांना काय वाटतं, मी रडले की सगळ्यांचं, पण इतर लोकांना तुम्ही इरिटेट करता हे पण विसरू नका. चला स्टॉप घेऊया.